नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. आनंद चॅरिटेबल ट्रस्ट व खासदार राजन विचारे आयोजित चैत्र नवरात्र उत्सवाचा दुसरा दिवस मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाला आहे. यंदा राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली असून मोठ्या संख्येने भक्तगण उपस्थित राहून देवीचं दर्शन घेत आहेत. या दुसऱ्या दिवशी हबप निवृत्ती इंदुरीकर महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम सादर करण्यात आलाय. या कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी ठाणेकर नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवीचं दर्शन घेत या कीर्तन कार्यक्रमाचा आनंद लुटलाय. या कार्यक्रमामध्ये ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर क्षेत्रातील वारकरी संप्रदायात उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा गौरव करून त्यांना सन्मानित करण्यात आलाय. सत्कार मूर्ती ठाण्यातील वारकरी समाज सत्कार समारंभ हबप चंद्रकांत क्षीरसागर, हबप गोकुळ महाराज बुचडे, हबप वासुदेव भिकाजी पांचाळ, हबप अजित निकम, हबप पुंडलिक खंडू, हबप रेखा काशीनाथ कंटे, हबप गोरक्षनाथ कृष्णा फडतरे, हबप शोभाताई इळवे, हबप अनिताताई चुमले, हबप हनुमंत महाराज गोळे, हबप नाहरकर पाचंगे महाराज, हबप सचिन महाराज विराळे, हबप वसंत सखाराम मिस्त्री, हबप सुभाष कोंडिबा आरोटे, हबप सटपा यादव, हबप सटबा यादव तोडारे, हबप अर्चना कृष्णा पारेकर, हबप अलका राजेंद्र दुसगे इत्यादी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले हबप निवृत्ती इंदुरीकर महाराज यांना युवा सेनेच्या धनश्री विचारे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलंय. गेल्या अनेक वर्षांपासून आनंद चॅरिटेबल ट्रस्ट व शिवसेना नेते खासदार राजन विचारे आयोजित चैत्र नवरात्र उत्सव साजरा केला जातो. याही वर्षी त्याच उत्साहात या नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून दुसरा दिवस मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. सिंधी समाजाच्या चेटीचंद महायात्रेला कोपरीतील बाजारातून झुलेलाल मंदिराजवळून बुधवारी सायंकाळी सुरुवात झाली. मीठबंदर रोड येथील विसर्जन घाटावर यात्रेचा समारोप झाला असून सिंधी समाजाची सांस्कृतिक झलक या यात्रेत पाहायला मिळाली. या प्रसंगी शिवसेना महाराष्ट्र प्रदेश समन्वयक नरेश मस्के, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, शिवसेना उपशहर प्रमुख प्रकाश कोटवानी, माजी नगरसेविका नम्रता पमनानी, मालती पाटील, शर्मिला पिंपळोलकर गायकवाड तसेच युवासेना उपाध्यक्ष लोकसभा ठाणे व सिंधी समाज महाराष्ट्र प्रदेश समन्वयक हेमंत पमनानी, शाखा प्रमुख रोहित पिंपळोलकर गायकवाड, शिवसेना विभाग प्रमुख संतोष बोडके यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी या यात्रेत सहभागी झाले होते. कोपरी परिसरात बहुसंख्येने सिंधी समाज राहत असून समाजातील सर्वात मोठा सण चेटीचंद आहे. सिंधी समाजाचे दैवत साई झुलेलाल यांचं अवतरण दिवस म्हणून चेटीचंद हा साजरा केला जातो. त्यानिमित्त संपूर्ण शहरातून दरवर्षी महायात्रा काढण्यात येते. संपूर्ण शहरातून निघणाऱ्या महायात्रेत सिंधी बांधव मोठ्या संख्येने सहभागी होतात. तसेच देव शंकर, विष्णू, संत झुलेलाल, हनुमान, राम, कृष्ण या आदी देवदेवतांचे रथ सजवण्यात आले होते. या महायात्रेच्या स्वागतासाठी संपूर्ण शहरभर रोषणाई केली असून मुख्य चौक उजळून गेलेलं पाहायला मिळालंय. या यात्रेचं प्रत्येक चौकात स्वागत करण्यात आलंय. यात्रेत हिंदू धर्मातील देवदेवतांचे रथ सजवले असून सिंधी संस्कृतीची झलक या निमित्तानं शहरवासियांना अनुभवायला मिळाली आहे. यात्रेत सहभागी होणाऱ्या नागरिकांना जेवण, नाश्ता, पाणी, थंड पेय या आदींची सुविधा यात्रा महोत्सव समिती व सामाजिक संघटनेकडून करण्यात आली होती व मोठ्या उत्साहात हा चेटीचंद सण साजरा करण्यात आला आहे.
आयो लाल कयो झुलेलाल. चेटीचंद हा जो उत्सव आहे, ज्याप्रमाणे मराठी नूतन वर्ष गुढीपाडव्याला सुरू होतं, त्याच पद्धतीने सिंधी समाज बांधवांमध्ये हे जे नवीन वर्ष आहे हे आज सुरू होतं आणि त्यानिमित्त हा अतिशय सुंदर धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी आयोजित केला जातो. आज ठिकाण जरी वेगळं असलं तरी अतिशय चांगल्या पद्धतीने हा उत्सव या ठिकाणी साजरा केला आहे. सर्व सिंधी बांधवांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभ शुभेच्छा. येणारं पुढील वर्ष सुख समृद्धी आणि भरभराटीचे जावो. Happy new year.
परिसरातील संपूर्ण सिंधी समाजाला चेटीचंद म्हणजे नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देते आणि इथे आल्यानंतर खूप आनंद होते की संपूर्ण समाज एकत्र होऊन अशा प्रकारे याचं सेलिब्रेशन होतं. गेल्या दोन दिवसापूर्वी आपण गुढीपाडवा सेलिब्रेट केला आणि त्याचप्रमाणे सिंधी समाजाचा हा नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. तर माझ्याकडून संपूर्ण सिंधी समाजाला शुभेच्छा.
सबको नमस्कार. आज यहाँ कोपरी में जो आप जुलूस देख रहे हैं वो हमारे चेटीचंद सिंधियों का बहुत बड़ा एक त्योहार रहता है. जैसे हम नया साल मनाते हैं, वैसे चेटीचंद हमारे सिंधियों का नया साल होता है. इस दिन हमारा नया साल शुरू होता है. उस इस दिन हमारे जो अष्टदेव झूलेलाल भगवान है उनका जन्मदिन हुआ था. उन्होंने हमारे सिंधियों के लिए इतना कुछ किया. उनकी उनकी जो जोत हमारी अखंड जोत जलाई जाती है, उनका हर एक मेला लगता है. आज यहाँ पे नहीं, हर पूरे शहर में, पूरे दुनिया भर में, उल्हासनगर हो चाहे बदलापुर, कोल्हापुर, ऐसे काफी शहर है जहाँ पे उनके ये जुलूस निकलते हैं. बॉम्बे में ये जुलूस में आप देख रहे होंगे कितनी पूरी दुनिया, पूरा शहर, पूरा थाना यहाँ पे कोपरी का इसमें शामिल हुआ है. उसके लिए सबको धन्यवाद करती हूँ. आज हमारे जो मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब हैं.
वो भी हमारे जुलूस में शामिल होने वाले हैं. नवरात्रि के दिन चालू है, उसमें हमारा चेटीचंड का त्योहार आता है. हम एक देवी की भी पूजा करते हैं, हम अपने झूलेलाल की भी पूजा करते हैं और हमारे झूलेलाल का हम हर एक उपवास रखते हैं चालिए का, और ये उसमें भी हम लोग बहुत सारे त्योहार मनाते हैं. हम सब सिंधियों का एक बहुत बड़ा खुशी का त्योहार होता है, जिसके लिए हम सब खुशियों से मनाते हैं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने ठाणे पूर्वेला सुरू असलेल्या धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वडील संभाजी शिंदे, प्रकाश शिंदे तसेच परिवहन सदस्य व कोपरी पाचपाखाडी उपशहर प्रमुख प्रकाश कोटवानी या आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर नवरात्र कार्यक्रमात लिटिल चॅम्पच्या अवखळ गीतांचा नजराणा रसिक प्रेक्षकांना अनुभवता आलाय. ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सव साजरा होतोय. या उत्सवातील सांस्कृतिक मेजवानीचे दुसरे पुष्प पूर्वांग एंटरटेनमेंट प्रस्तुत छोटे उस्ताद लिटिल चॅम्प हा रंगारंग कार्यक्रम पार पडलाय. सुरांच्या मंचावर जणू तारे अवतरले होते. शक्तीच्या या उत्सवांमध्ये अंबे कृपाकरी या काव्यभोईर या चिमुकल्याने सादर केलेल्या श्री अंबे मातेच्या जागराने प्रारंभ करून स्वप्नपूर्तीचा अलौकिक ठेवा रसिकांसमोर सादर केलाय. त्यानंतर एकापेक्षा एक अशी बहारदार गीते आणि अस्सल मातीतल्या गाण्यांनी लिटिल चॅम्प्सनी उपस्थित अबालवृद्ध रसिकांच्या मनाचा ठाव घेतलाय. उत्तरोत्तर कार्यक्रमांची रंगत वाढत गेली. या छोट्या उस्तादांनी गोरी गोरी पान, आठशे खिडक्या नऊशे दार, कोंबडी पळाली तंगडी धरून, नटखट अवखळ, ऐका दाजीबा तुझ्या रूपाचं चांदणं या गीतांसह देवीची आराधना करणाऱ्या पारंपरिक कोळी गीतांच्या तालावर उपस्थित महिलांनी चक्क फेर धरलाय.
गालावर खळी डोळ्यात धुंदी, ओठावर फुले लाली गुलाबाची, कधी कुठे कसं तुला सांग भेटू, वाट पाहतो मी एका इशाऱ्याची, जाऊ नको दूर तू अशी ये समोर तू, माझा रंग तू ग तुझा रंग मला दे. गालावर खळी डोळ्यात धुंदी, ओठावर फुले लाली गुलाबाची, कधी कुठे कसं तुला सांग भेटू, वाट पाहतो मी एका इशाऱ्याची, जाऊ नको दूर तू अशी ये समोर तू, माझा रंग तू ग तुझा रंग मला दे.
एक तरी मोदक खाना गनुल्या रे बाप्पा गनुल्या रे, पार्वतीच्या गोलू मोलू सोनुल्या रे. एक तरी मोदक खाना गनुल्या रे, बाप्पा गनुल्या रे, पार्वतीच्या गोलू मोलू सोनुल्या रे. मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
संकल्प प्रतिष्ठान व शिवसेना उपनेते रवींद्र फाटक आयोजित नवकुंडी अष्टलक्ष्मी महायज्ञ दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलंय. या उत्सवाचा दुसरा दिवस मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. संकल्प प्रतिष्ठान व शिवसेना उपनेते रवींद्र फाटक गेली चौदा वर्ष परंपरा जपत नवकुंडी अष्टलक्ष्मी महायज्ञाचं आयोजन करतायत. राष्ट्रीय संत बृजभूषण उदासीन यांच्या मार्गदर्शनाखाली हे महायज्ञ पार पडते.
ठाण्यातील किसननगर एक मैदान येथे देवी विराजमान झाली असून भव्य आकर्षक अशा काल्पनिक महालाची प्रतिकृती येथे उभारण्यात आली आहे. तसेच देवीची आकर्षक अशी मूर्ती असून मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलंय. या उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी शिवशंभू भजनी मंडळाच्या वतीनं भजन पार पडलंय. त्याचबरोबर भक्तिमय गीते येथे सादर करण्यात आले आहे. यावेळी संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहून देवीचं दर्शन आणि भक्तिमय कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत. सलग नऊ दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
नमो नमो तुझ, हे नमो नमो तुझ श्री गणराया, हे नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धि द्यावी तुझे गुण गाया, बुद्धि द्यावी तुझे गुण गाया, बुद्धि द्यावी तुझे गुण गाया. नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धि द्यावी तुझे गुण गाया, बुद्धि द्यावी तुझे गुण गाया, बुद्धि द्यावी तुझे गुण गाया. नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धि द्यावी तुझे गुण गाया, बुद्धि द्यावी तुझे गुण गाया, बुद्धि द्यावी तुझे गुण गाया.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.